नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका हृत्समनो हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? काल झालेल्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या बकासूरची सेमीला हार झाली होती. बकासूरचा पैरा होता घोटचा सर्जा. मित्रांनो, कधी कधी हार होत असते, पण कालचं जे मैदान होतं मोठं मैदान होतं. वडकीचं हिंदकेसरीचा पैरा देखील टॉपचाच होता, ए वन जोडीच होती घोटचा सर्जा आणि बकासूर. कालची जी हार झाली ती बकासूर प्रेमींना विश्वासच बसत नाही, ती हार कशी झाली आहे. तर मित्रांनो, कडेने गाडी जेव्हा लागतो तेव्हा नेहमी रिक्सच असते, कारण कडेने गाडी लागली म्हटल्यावर गट पास, सेमी पास, फायनल मारील याची काहीच गॅरंटी नसते. याचं कारण कितीही टॉपचा नंदी असले तरी पण कडेने रिसत असते. म्हणून मित्रांनो, काल आपल्या बकासूरची सेमीला हार झाली होती. असो मित्रांनो, आता आपला बकासूर कोणत्या मैदानात दिसेल? वार शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. नामदार श्री विजय बापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं राज्यस्तरीय हे बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानाचं नाव आहे नामदार केसरी दोन हजार चोवीस आणि या मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे. मित्रांनो, हे मौजे सासवडला जवळच मैदान असल्यामुळे येथे आपला बकासूर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह आहे. आणि मित्रांनो, येथे बक्षीस देखील खूप मोठं आहे, कारण की प्रथम क्रमांकाला एक लाख एकवीस हजार एकशे अकरा, द्वितीय क्रमांकाला एक लाख एक हजार, तृतीय क्रमांकाला एक्क्याऐंशी हजार, चतुर्थ एकसष्ट अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. बघा ना, प्रथम क्रमांक एक लाख एकवीस आणि द्वितीय क्रमांक एक लाख, त्यामुळे हे मोठंच बक्षीस आहे. म्हणून मित्रांनो, या नामदार दोन केसरी दोन हजार चोवीस या मैदानात आपला सर्वांचा लाडका बकासूर येत्या एकवीस तारखेला वार शनिवार या दिवशी आपल्याला पळताना दिसणार आहे. मैदान देखील मौजे सासवडला असल्यामुळे, जवळच असल्यामुळे आपला बकासूर इथे नक्कीच दिसणार. धन्यवाद मित्रांनो.